रात्रीच्या साडे अकरा वाजता हा केक मला बनवून द्यायचा होता आणि तुम्ही बघत असाल घड्याळात आठ वाजल्या होता आणि हा केक मी बनवायला घेतला होता. आता तुम्ही म्हणाल तुम्ही दिवसा का बनवलं नाही, तर मी दिवसभर बाहेर होते आणि संध्याकाळी साडेसात वाजता घरी आले आणि हा केक बनवायला घेतला. एक होम बेकर असल्यानंतर ना ही अशी बरीचशी जबाबदारी आपल्याला असते. तर मी आले की लगेच फ्रेश झाले आणि हा केक बनवायला घेतला. म्हटलं क्रम कोटिंग करून ठेवून देईल आणि नंतर स्वयंपाकाला लागेल. तर हा केक ना फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवला आणि नंतर नेहमीप्रमाणे माझा स्वयंपाकी बाकी होता तो करायला घेतला. आज करणार होते बटाट्याची भाजी आणि ही कढई ना मी आज बाहेर गेले होते तिथूनच आणली होती नवीन कढई. तर लगेच आपल्याला वाटतं त्याचं चला उद्घाटन करावं आणि त्याच्यामध्ये भाजी बनवावी. दिवसभर बाहेर असल्यामुळं ना, फिरल्यामुळं ना खरंच सांगते खूप थकले होते. पण काय करणार, कितीही थकले दमले तरी केक आणि स्वयंपाक केल्याशिवाय भागच नाही. आजचा केक हा ॲनिव्हर्सरी स्पेशल होता म्हणून अशा पद्धतीने डिझाईन काढून घेतली आणि कलरही कॉम्बिनेशन असं केलं. तर चला केक कसा वाटतो हे मात्र नक्कीच कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.